दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक, कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. औकातीत राहा बेट्या हो, आम्ही शांत बसलो म्हणजे गरीब आहोत. मी त्याला बोलण्याऐवजी हाकेंसोबत त्यांनी चर्चा करावी, मग आमच्याकडे यावं, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे उपोषण करत होते. त्या ठिकाणी सरकारचं शिष्टमंडळ पोहोचलेलं होतं. या ठिकाणी बोलताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना इशारा दिला. कुछ लोग अपनी औकात भूल गए, अपनी याद उन्हें दिलानी होगी. खरे दाखले असतील तर हरकत नाही, पण खोटे असेल तर कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ते दाखले तपासले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितले. अनेक दाखल्यांवर खाडाखोड झाली आहे, असं छगन भुजबळ म्हणाले. काही लोक ओबीसीत जातात, फायदा घेतात, नंतर आर्थिक मागास दाखवतात आणि त्यांचं प्रमाणपत्र दाखवून लाभ घेतात. नंतर एस सी बी सीचंही आरक्षण घेत आहेत. एकच माणूस तीन तीन ठिकाणी आरक्षण मागत आहे, त्याला आधार कार्डची जोड द्या, म्हणजे एका व्यक्तीला एकाच कॅटेगरीतून आरक्षण मिळेल. ही काही खिरापत नाही. या पंक्तीतून उठ, त्या पंक्तीत जा, त्या पंक्तीतून या पंक्तीत या, असं चालणार नाही. हे खपवून घेणार नाही, असा इशारा छगन भुजबळ यांनी दिला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.